च्या खाली माझी माऊली लिंबाच्या खाली माझी माऊली जाता येताना मी तिला पाहिली शांत होती बसली ध्यानात दिसली ग त्या साईला पाहून हसले मी त्या बाबाला पाहून हसले मी त्या साईला पाहुनी लिंबाच्या खाली माझी माऊली लिंबाच्या खाली माझी माऊली जाता येताना मी तिला पाहिली शांत होती बसली ध्यानात दिसली ग त्या साईला पाहून हसले मी त्या बाबाला पाहुणे हसले मी त्या साईला पाहुणे सुसाठ वारा गोंगावत येई पशु पक्षांचा गोंगाटलई सुसाट वारा गोंगावत येई पशु पक्षांचा गोंगाटल नाही ती चढली जराही ढळली नाही ती चढली जराही ढळली शांत होती बसली ध्यानात दिसली ग त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी हसले मी त्या साईला पाहुनी लिंबाच्या खाली माझी माऊली लिंबाच्या खाली माझी माऊली जाता येताना मी तिला पाहिली शांत होती बसली ध्यानात दिसली ग त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी हसले मी त्या साईला पाहुनी थैत आठवीजांनी केला भारी पावसाच्या सरी येती अंगावरी थैत आठवीजांनी केला भारी पावसाच्या सरी ती अंगावरी नाही ती चळली जराही ढळली नाही ती चळली जराही ढळली शांत होती बसली ध्यानात दिसली ग त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी हसले मी त्या साईला पाहुनी लिंबाच्या खाली माझी माऊली लिंबाच्या खाली माझी माऊली जाता येताना मी तिला पाहिली शांत होती बसली ध्यानात दिसली ग त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी हसले मी त्या साईला पाहुनी सभवताली पाणीच पाणी बाळ गोपाळ तकले हलवनी सभवताली पाणीच पाणी बाळ गोपाळ तकले हलवनी नाही ती चळली जराही ढळली नाही ती चढली जराही ढळली शांत होती बसली ध्यानात दिसली ग त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी हसले मी त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी हसले मी त्या साईला पाहुनी लिंबाच्या खाली माझी माऊली लिंबाच्या खाली माझी माऊली जाता येताना मी तिला पाहिली शांत होती बसली ध्यानात दिसली ग त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी हसले मी त्या साईला पाहुनी धन्यवाद